हॅलो कोण अरे रवींद्र कोळापटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून हा डॉक्टर सदावर त्यांचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी फोन तू अरे रवींद्र कोळापटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोय ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की तुझं तरी बोलण्याची ढब आहे का माहिती आहे का अरे मला माहित आहे मी कोणावर बोलतोय ना छान बस नाही लावायचा फोन मला अरे तू लुक काय दोन 2 का तू कोणी बांधिस का तू ऐक मला बोलतोस तू पाणी कमी आहे तुला बोलायलो समजला ना फोन नाही करायचा चल चल ठेव फोन आता दे तुला काय कोडे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोळटा जाऊन रडशील तुला माहिती आहे का ते धंदे आंबेडकर ह तुझे लाईट माहित का तुला काय शिकलेला आहे समजलास काय तुला सकाळी पाणी कमी आहे मग लस लढण्याचे ठीक मागण्याचे धंदे तुझे ठेवमध्ये ठेव तुला दुसरी आहे हे बोलू नको अंधेरी बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न फुलावरती आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब काय दोन वर्ष नाही हे युट्यूब नाही सहारा घेऊन अवघड बडबड करतोय चाल रेव चल सांगितलेला एकच हे तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी कोण आहे मला सांग जरा तू कोण असशील कोण तू काय उकडून घाडे बांधणार आहेस का